नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये साबुदाणा वडा करतोय. साबुदाणा वडा हा पारंपरिक उपवासाचा आणि खवय्यांचा आवडता पदार्थ आहे. हा साबुदाणा वडा बाहेरून खमंग, आतून मऊ, बरं त्याचबरोबर कमी तेलकट, चिकट न होता कुरकुरीत कसा करायचा आज आपण ते पाहणार आहोत. तुम्ही सुद्धा असेच खमंग आणि कुरकुरीत साबुदाणा वडे अगदी सहज घरीच करू शकता. त्यासाठी तुम्हाला अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. साबुदाणा वडे करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण घेतलेले सर्व साबुदाणे स्वच्छ धुवून ते भिजवावे लागतात. बरं, वडे करण्यासाठी आपण 1 वाटी साबुदाण्याचा वापर करत आहोत. हे साबुदाणे आपण 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे सर्व साबुदाणे व्यवस्थित भिजतील इतकं पाणी घालायचं आणि हे 4 ते 5 तास झाकून ठेवायचे. तुम्ही जर वडे सकाळी करणार असाल तर हे साबुदाणे रात्रभर भिजत ठेवला तरीही चालेल. बरं, साबुदाणे भिजत घालताना पाणी जास्त घालू नका. जर पाणी कमी झालं असेल तर तुम्ही यामध्ये पुन्हा 2 ते 3 चमचे पाणी घालून हे साबुदाणे पुन्हा झाकून ठेवू शकता. बरं, जर साबुदाणा भिजवताना जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं असेल तर सर्व साबुदाणा गाळणीत काढून 10 ते 15 मिनिटं पाणी नितळवून घ्या. साबुदाणा जर छान भिजला असेल तर त्याचा एक दाणा बोटाने दाबून पहा, तो असा छान मऊसूद झाला पाहिजे. साबुदाणा वडे करण्यासाठी आपण साबुदाणे भिजून घेतले आहेत. त्याचबरोबर मीडियम साईजचे 2 बटाटे उकडून ते हातानेच असे स्मॅश करून घेतलेत. वाटीभर शेंगदाण्याचा कूट आणि चमचाभर जिरं, बारीक चिरलेली हिरवी मिरची. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर बारीक चिरलेला कढीपत्ता. कढीपत्ता जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर तुम्ही तो स्किपही करू शकता. बरं, आता आपण घेतलेलं सर्व साहित्य छान भिजलेल्या साबुदाण्यांवर घालून अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जिरं, मिरची आणि मिरचीप्रमाणेच बारीक चिरलेला कढीपत्ता. कढीपत्त्याचाही स्वाद या वड्यांना अगदी अप्रतिम येतो. त्याचबरोबर दाण्यांचा कूट. आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुमचा जर उपवास नसेल किंवा उपवास असेल आणि जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर तुम्ही यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर देखील घालू शकता.
चवीपुरतं मीठ घालायचं आणि घातलेलं मीठ देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. काही लोक यामध्ये साखरही घालतात. त्याचबरोबर उकडून घेतलेले 2 बटाटे. बटाटे छान शिजलेले आहेत, त्यामुळेच आपण ते हातानेच स्मॅश करून घेत आहोत. शक्यतो तुम्हीही बटाटे असेच छान शिजवून घ्या, त्यामुळेच ते हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करता येतात. बटाटे जर शिजले नाहीत तर ते आपण किसणीने किसतो, पण त्यामुळे आपलं वड्यांचं बॅटर चिकट होतं. बरं, आता हे सर्व साहित्य मिक्स करताना हलक्या हाताने मिक्स करायचं, याला जास्तही जोर द्यायचा नाही, कारण त्यामुळे सुद्धा आपलं वड्यांचं बॅटर चिकट होऊ शकतं. आता आपण मिक्स केलेल्या सर्व साहित्याचे गोळे करून जास्त जाडही नाही आणि त्याचबरोबर पातळही नाहीत असे वडे बनवून घ्यायचे. आपण घेतलेल्या सर्व साहित्याचे मीडियम साईजचे अगदी 13 ते 14 वडे अगदी सहज करून होतात. पाहू शकता, याच पद्धतीने आपण सर्व वडे करून घेणार आहोत. बरं, वडे करताना जर पीठ हाताला चिकटत असेल तर तुम्ही हाताला पाणी लावू शकता किंवा थोडंसं तेलही लावू शकता. पाहू शकता, बऱ्यापैकी आपले वडे थापून झालेले आहेत. एक साईडला असे वडे थापून घ्यायचे आणि त्याचबरोबर दुसऱ्या साईडला वडे तळण्यासाठी तेल गरम करत ठेवायचं. वडे तळण्यासाठी आपण तेल मीडियम टू हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं. बरं, बऱ्याचदा असं होतं की आपण तेल गरम केल्यावर त्यातून धूर निघतो, इतकं तेल गरम होतं. अशा वेळेला सरळ गॅसची फ्लेम लो करून किंवा गॅस बंद करून तेल थोडं थंड करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम करून आपण केलेले सर्व वडे छान तळून घ्यायचे. वडे तळण्यासाठी घाई न करता एका बाजूने हलक्या हाताने ते तेलात सोडायचे. तुम्हाला जर सवय नसेल तर एका वेळेला तुम्ही 2 वडे तळू शकता. बरं, वडे तेलात सोडल्यावर 15 ते 20 सेकंद या वड्यांना अजिबात हात लावायचा नाही. तेलातील बुडबुड्यांचं प्रमाण कमी झाल्यावर वडे असे हळूवारपणे उलटून घ्यायचे. तुम्हाला मी म्हटलं, जर तेल गरम झालं असेल तर ते थंड करून घ्यायचं. जर आपण तेल थंड करून नाही घेतलं तर सुरुवातीचे आपले वडे हमखास करपतात. बरं, आता तळलेले वडे कढईच्या एका बाजूला घेऊन त्यातलं तेल नितळवून असे काढून घ्यायचे. बरं, आता दुसरी बॅच तळताना तेल पुन्हा थोडंसं गरम करून घ्यायचं, कारण वड्यांमुळे तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं. पण तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम पुन्हा मीडियम करायची. याच पद्धतीने आपण सर्व वडे छान क्रिस्पी तळून घेणार आहोत.
आता तुम्हाला साबुदाणा वडा करण्याच्या महत्त्वाच्या टिप्स सांगते. पहिली आणि सर्वात महत्त्वाची टिप्स अशी की साबुदाणे व्यवस्थित भिजले पाहिजेत, त्याचबरोबर ते जास्तही भिजता कामा नये. जर साबुदाणा जास्त फडफडीत भिजला असेल तर त्यावर पाण्याचा शिंतोडा मारा आणि मग ते हलक्या हाताने सर्व बॅटर व्यवस्थित मिक्स करा. पाण्याऐवजी तुम्ही लिंबाच्या रसाचा देखील वापर करू शकता. पण जर वड्यांचं बॅटर थोडं पातळ झालं असेल तर काय करायचं? यामध्ये लागेल तितका शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा. बरं, जर तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट कमी असेल तर तुम्ही राजगिऱ्याचं पीठ देखील यामध्ये मिक्स करू शकता. वड्यांचं पीठ जास्त घट्ट नाही आणि त्याचबरोबर सैलही नसल्यामुळे आपले वडे असे खमंग, आतून मऊ आणि बाहेरून क्रिस्पी होतात. जर साबुदाणा कच्चा, कोरडा किंवा पूर्ण फुगलेला नसेल तर तो तळताना आतून वाफ होऊन तुटतो आणि फाटतो. उकडलेल्या बटाट्यामध्ये जास्त पाणी असेल किंवा साबुदाणा नीट नितळला नसेल त्यामुळे साबुदाण्याचं मिश्रण सैल राहतं. वडा तळताना त्यातून पाणी बाहेर येतं आणि वडे फुटतात. त्यामुळे सुरुवातीपासून मी सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात ठेवा आणि तुम्ही सुद्धा येत्या एकादशीला किंवा तुमच्या कोणत्याही उपवासाला आवर्जून असे साबुदाणे वडे करा आणि कोणत्याही आवडत्या चटणीबरोबर त्याचबरोबर गोड दहीबरोबर केलेल्या साबुदाण्यांचा आस्वाद घ्या. बरं, तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. बरं, ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही सुद्धा केलेल्या साबुदाणा वड्यांची रेसिपी कशी झाली.